नमस्कार, welcome back to my channel. तर कढईमध्ये छान तूप घातलं, रवा घातला, छान भाजून घेतला, त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि नंतर कांदा चिरला तर बघला काय पहिलाच कांदा तिथं खराब निघाला. परत दोन कांदे घेतले, बारीक चिरून घेतले, बारीक मिरच्या चिरून घेतल्या, टोमॅटो चिरून घेतलं. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं, राई, जिरं, कढीपत्ता, उडदाची डाळ घालायची एकदम थोडीशी आणि हिरवी मिरची घालून छान ते मसाला परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये कांदा घालायचा, छान परतून घ्यायचा कांदा लाल होईपर्यंत. परतताना थोडीशी कोथिंबीर घालायची, खूप छान फ्लेवर येतो. टोमॅटो घालायचं, हळद घालायची आणि छानपैकी हे सगळं मिश्रण छान भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं म्हणजे छान शिजतं बरं का. त्यानंतर घालायचं चवीप्रमाणे मीठ, आपण काढलेला रवा आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं एक 5 मिनटं, 2-3 वेळा उघडून त्याला छान परतून घ्यायचा आणि आपला मऊसूत असा मस्त चवदार असा इथे उपीट आहे ते तयार आहे. एकच नंबर लागतं. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. ह्यामध्ये तुम्ही वाटाणे, बटाटे सगळं काही घालू शकता. मला आवडत नाही म्हणून मी घातलेलं नाही, तुम्ही नक्कीच घालू शकता.